अरे ज्याची गारुड्याची जात इश्क त्यानेच करावा, अन नागिनीच्या वारुळात हात मर्दानेच घालावा. साहेब, माझा नुसता आवाज ऐका म्हणतो. ह्याच्या आईची बहीण होती लता मंगेशकर. अरे तुझ्यासारखा असा मी चिडणार नाही, हसमुख चेहरा माझा मी कधीच रडणार नाही. आणि बऱ्याच दिवसातून आज घावलाच मैदानात, तुला तर आज मी सोडणार नाही. अरे उसात जर का एरंड वाढला, उसाची सर येईल का ह्या एरंडाला? उसाला पाणी दिलं का नाही, एरंडाला आपोआप पाणी जात असते आणि ती एरंड फोफावत असतं. तशी ही उसत्या पत्रावरली जात आहे. आणि मला म्हणतो लंगडा. अरे मला पायावर जोडा मारला देवानं, तुला मस्तकावर मारलाय, त्यामुळे तुला बोलता येत नाही काय. मग तू पहिल्यांदा काय म्हणला, ही ग्रॅज्युएट झालाय ग्रॅज्युएट. पुन्हा म्हणतो अडाणी नवरा शिकलेली बायको मिळाली. ह्याच्या बोलण्यात तर धारबंद आहे का? किती अडाणी गट्टी आणि एकपट सोट्या. ह्याला म्हणते ती शाना, स्वतःचा शानपणा दाखवायचा. आणि म्हणतो बायपास चल म्हणून म्हणतो, आणि मधने घातल्यावर माझ्यावर रागाला गेला म्हणतो. तुझं तुला तर तुझी चूक कळली का नाही? अहो 6 किलोमीटरचा रस्ता 10 मिनिटाचा हायवेचा. ह्यानं 6 नंतर गर्दी तू सोलापुरात तू कुठं काढली जिल्हा परिषद म्हणून असं कोणत्या चौकात काढली, कोणत्या चौकात वर पाऊण तास गेला आणि मला येडा म्हणतो शाना. अरे बायपास जर 6 किलोमीटर 15 मिनिटात पार करत असशील तर पाऊण तास मध्ये घालायची गरज आहे का? मग कोण शाना आणि कोण येडा विचार तुम्ही ठरवा. हा. अरे उसात जर का एरंड वाढला, उसाची सर येईल का ह्या एरंडाला? कुठे शालू कुठे वाकळ, आणि या शालू शेजारी सांगा शोभल काही फाटी वाकळ. पारख ही पारख्यानं करायची, पारध्यानं नाही. खरा असेल जो रत्न पारखी. गातू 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 माझा आवाज बघा म्हणतो. गायन करशील पण तू गुणीजन होशील रे तानाजी. हा, वेदाध्ययन करशी तरी वैदिकची होशी, अरे गायन करशी तरी गुणीजन होशी, परी वैष्णव न होशी अरे जना.
अरे पुराण सांगशी तरी पुराणिकच होशी, परी वैष्णवन होशी अरे जना. हा. अरे तीर्थ करशी तरी कापडीच होशी, परी वैष्णवन होशी अरे जना. नामा म्हणे नाम केशवाचे घेशी, तरीच वैष्णव होशी अरे जना. मला बायको मिळाली म्हणतो शिकलेली, मला येस नो राईट शिकवा लागली बायको. किती अडाणी असेल बघा ही गडी. जरा बिंडोकच आहे हो. सोलापुरात दवाखान्यात वर शिरलं, वरल्या मजल्यावर गेलं. हा, सिव्हिलला नाही, वरल्या मजल्यावर दवाखान्यात ते खाजगी हॉस्पिटल होत. ते वळसंकर दवाखाना माहिती, मेंदू ऑपरेशन करता तिथं. तिथं वरल्या मजल्यात शिरला गडी. शिरला, वर गेला, 10 मिनिटानं खाली आला. आता ही पुढं पळतोय, डॉक्टर माग, ही पुढं डॉक्टर माग, ही पुढं डॉक्टर माग. मी डॉक्टरला थांबवलं, डॉक्टर साहेब नेमकं काय झालंय म्हणलं, ही पळायला लागले पुढं, तुम्ही ह्याच्या मागे का लागलाय? लय मूर्ख आहे हो, म्हणा, लय नालायक आहे. ही तिसरी वेळ आहे म्हणलं ह्याची, मेंदूचं ऑपरेशन करायचं म्हणून वर येतंय म्हणला, केस काढले की उठून पळून जाते म्हणला. ई तानाजी. अरे जोहार मायबाप जोहार. अरे मी पार्वतीच्या गळ्यातील हार, ईश्वराचा सर्व श्रृंगार. अरे श्रुत करून सांगतो, साचे पैसे टाक माझ्या धन्याचे आणि बाकी थकू नका हो मायबाप. अरे विकल्पाजी शेटे सदाची धान, पाहता आपुलाची मान, जेव्हा तोंडावर बसेल होना, मग डोळे पुसाल हो मायबाप. अरे वासनाईने फितूर केला, घरचा भेद जर बाहेर गेला, हा जर विचार माझ्या धन्यास कळला, तरी धनी धरून नेईल. ए वाघा, कुठं काय म्हणा त्याची बी अक्कल लागते. हा. काय सांगतो? तू काय सांगतो आता? तुझं कळलं पहिल्या पहिल्या. कसं असतंय, शितावरनं भाताची परीक्षा असते. आदर्श महाराष्ट्र घडविला माझ्या शिवाजी राजाने, दात वाघाचे मोजले माझ्या संभाजी राजाने. हित भारुड म्हणाव, अरे हित हित भारुड म्हणाव वारकऱ्याच्या पोरान, हित भारुड म्हणाव वारकऱ्याच्या पोरान.
हित भारुड म्हणाव वारकऱ्याच्या पोराने, हित भारुड म्हणाव वारकऱ्याच्या पोराने.
आदर्श महाराष्ट्र
घडविला माझ्या शिवाजी राजा.
दात वाघाचे.
मोजला माझ्या संभाजी राजाने.
वाघाच्या जबड्यात हात घालून दात मोजायची जात आहे माझी. लक्षात ठेव. हा. अरे दात वाघाचे मोजले माझ्या संभाजी राजा. बाप दाद्यापासून माळकरी धारण पाहिजे, माहिती का?
होय की.
त्याशिवाय ही कला अवगत होत नाही. तुमच्या बापदाद्यांना माहित नाही, माळा माहित नाही, वारकरी माहित नाही कसा असतोय पंढरपूर तालुक्यात राहून. हा? अरे इथं भारूड म्हणाव वारकऱ्याच्या पोरानं, इथं भारूड म्हणाव वारकऱ्याच्या पोरानं.
इथं भारुड म्हणाव वारकऱ्याच्या पोरानं, इथं भारुड म्हणाव वारकऱ्याच्या पोरानं.
अरे वासनाईने फितूर केला, घरचा भेद जर बाहेर गेला, हा जर विचार माझ्या धन्यास कळला तर धनी धरून नेईल हो मायबाप. निंदा यावाचे तोंड मोठे, म्या म्हटले कोण बोलते नेटे, हात टाकून हो मायबाप. ममता यावाने केला खोटा चाळा, ज्याशी त्याशी घालती डोळा, अन मागती नवनीताचा गोळा, आणि ती जड जाईल हो मायबाप. एका जनार्दनी देह पाटलाचा गाव, आणखी 25चे नाव, मग 50ची हाव तुम्ही का करता? कुणी हल्ला करल, कुणी कल्ला करल, कुणी हल्ला करल, कुणी कल्ला करल, नाही मनामध्ये माझ्या खंत. एकनाथाची भारूड म्हणून मी जोवरी आहे जिवंत, एकनाथाची भारूड म्हणून मी जोवरी आहे जिवंत.
एकनाथाचे भारुड म्हणून मी जोवर आहे जिवंत, एकनाथाचे भारुड म्हणून मी जोवर आहे जिवंत. कल्ला कर, हल्ला कर.